मंडळी, शाळा म्हटलं की मुलांचं दुसरं घर. आज शाळेचा पहिला दिवस. सहा वर्षानंतर शिक्षणासाठी म्हणून मुलांचं पहिलं पाऊल शाळेत पडताना वरकुटे मलवडीतील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेनं स्वागताचं केलेलं आयोजन हे खरंच कौतुकास्पद आहे. पाहुयात याबाबतची सविस्तर बातमी. माण तालुक्यातील वरकुटे मलवडी केंद्र शाळेत सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाचा पहिला दिवस नवागतांच्या मंगलमय आणि जोशपूर्ण स्वागतासह विविध शैक्षणिक उपक्रमांना उत्साहात पार पडल्यामुळं लहान मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत असल्याचं पाहायला मिळालं. या प्रसंगी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस अभयसिंह जगताप, उपसरपंच आम्रपाली बनसोडे, मुख्याध्यापक विनोद आटपाडकर, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा तेजा जाधव, रुपाली आटपाडकर, माजी सरपंच विजयकुमार जगताप, चेतन बनसोडे, सुषमा सरतापे, रामचंद्र जाधव, एल डी नरळे, दत्तात्रय उर्फ बडेखान वनवे, दिलीप खरात, सुखदेव बनसोडे, नवनाथ चव्हाण, धोंडीराम नरळे, पैलवान महेश नरळे, दशरथ चव्हाण, लतिका नरळे, करिश्मा नरळे, यास्मिन मुल्ला, विशाखा बनसोडे, प्रशांत आटपाडकर आदी मान्यवर, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वरकुटे मलवडी जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेच्या गुरुजनांनी सुंदर आयोजन केल्याप्रमाणे सकाळी साडेनऊ वाजल्यापासून शाळेसमोरील प्रांगण चिमुकल्यांच्या किलबिलाटांनी गजबजून गेलं होतं. शाळेच्या प्रत्येक वर्गाच्या दरवाजावर पुष्पहारांचं तोरण बांधून प्रवेशद्वारावरच सुंदर रांगोळी काढण्यात आली होती. नव्या शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी शाळेची सुरुवात चिमुकल्यांच्या हस्ते गुढी उभारून केल्यानं नवागतांच्या स्वागत दिनी शाळेला सणाचं स्वरूप आल्याचं दिसून आलं. पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांच्या हाती खाऊ, खेळणी, फुगे देऊन प्रवेशद्वारावर विद्यार्थी, मान्यवर, पालक व ग्रामस्थांचं स्वागत पुष्पपाकळ्यांच्या वर्षावात करण्यात आलं. विद्येची देवता समजल्या जाणाऱ्या आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं मान्यवरांच्या हस्ते पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी मुख्याध्यापक विनोद आटपाडकर यांच्या मार्गदर्शनाखाली कल्पना बनसोडे, पोपट लोंढे, महादेव लोखंडे, सलमा मुलानी, संगीता मेरुकर आदी शिक्षकांकडून परिसरात शाळा पोषक आनंदी वातावरण तयार करण्यात आलं होतं. शाळेच्या पहिल्याच दिवशी पाठ्यपुस्तकांसह गणवेश वाटप केल्यानं चिमुकल्यांना अनोखा आनंद झाल्याचं चित्र त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं. पूर्वी मुलांना शाळेत दाखल करताना रडारड असायची, पण अशा अनोख्या पद्धतीने शाळा प्रवेश दिन उत्साहात साजरा झाल्यानं मुलांच्या मनामध्ये शिक्षणाची उत्सुकता वाढलेली होती. यापुढे शाळेच्या रम्य वातावरणात वर्षभर मुले हसत खेळत गुणवत्तापूर्ण शिक्षण घेणार असल्याचं मुख्याध्यापक विनोद आटपाडकर यांनी सांगितलं. तर शाळेच्या गुणवत्ता वाढीसाठी लागेल ती मदत देणार असल्याचं अभयसिंह जगताप यांनी सांगितलं. सुमारे दीड ते पावणे दोन महिन्याच्या सुट्टीनंतर शाळेतील शैक्षणिक वर्षाचा आजचा पहिला दिवस असल्यानं विद्यार्थ्यांमध्ये उत्साह, आनंद स्पष्टपणे दिसत होता. नवा वर्ग कसा असेल, नवीन मित्रमैत्रिणींची ओळख, वर्गशिक्षक कोण असणार याची उत्सुकता विद्यार्थ्यांना लागून राहिलेली होती. दीड महिन्यानंतर शाळेला पुन्हा नव्याने सुरुवात झाल्यानं शाळेच्या परिसरात विद्यार्थ्यांची किलबिल सुरू होती. शाळेसमोर विद्यार्थी आणि पालकांची गर्दी दिसू लागल्यानं परिसर गजबजून गेला होता. दरम्यान केंद्रप्रमुख नंदकुमार तुपे यांनी शाळेस भेट देत शाळा प्रवेश दिनाचा आढावा घेतला. त्यानंतर मुलांसह ग्रामस्थ व पालकांना चविष्ट शिरा, भात, भाजी आदी मिष्टान्न भोजन देण्यात आलं. धन्यवाद. Man Maharashtracha न्यूज नेटवर्कसह संपादक सिद्धार्थ सरचापे सर.
शैक्षणिक वर्ष सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षातील आजचा पहिला दिवस. या पहिल्या दिवसाच्या निमित्तानं शाळेमध्ये प्रवेशोत्सव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यानिमित्त शाळेमध्ये उपस्थित मान्यवर, पालक, सर्व विद्यार्थी तसेच उपस्थित सर्वांचं मी प्रथमतः शाळेच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. मान्यवरांना विनंती करतो, अ, क्रांतीज्योती ज्यांनी ज्ञानाची गंगा घरोघरी पोहोचवण्याचं काम केलं आणि आपण ही तेच पुढं वसा चालवत आहोत.
शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस प्रवेशोत्सवानिमित्त नवागतांचे स्वागत करण्याच्या निमित्तानं लहान चिमुकले बालक, त्यांचे पालक आणि ज्यांची शाळेवर विशेष अशी नजर असते आणि शाळेला सहकार्य असते असे सर्व मान्यवर, त्यामध्ये आपल्या शाळेसाठी उपस्थित असलेले, आवर्जून उपस्थित असलेले की महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक सरचिटणीस अभयदादा जगताप, विजय जगताप, माजी सरपंच मा- येत नाही जागेवर त्यांचा सत्कार चालू करू आता. तर प्रश्न मंजुषा तालुका स्तरावर आपला द्वितीय क्रमांक आलेला आहे. शंभर मीटर धावणे जिल्हास्तरीय आपल्या तालुका स्तरावर प्रथम क्रमांक मिळाला आहे. प्रज्ञाशोध आपण परीक्षेमध्ये बसवली होती तर शंभर टक्के आमच्या शाळेचा निकाल आहे, शंभर टक्के. शिष्यवृत्ती आपले पाच पैकी तीन पात्र झाले. आणि ज्या मंथन आहेत, आपण गेल्या वर्षीपासून एक मंथनचा प्रोजेक्ट राबवतोय. तीस तीस चाळीस म्हणजे मुलांना स्कॉलरशिपची आणि प्रज्ञाशोधचा सराव व्हावा नवोदयसाठी.
कोल्हापूर.
शिवसंकल्प फाउंडेशनच्या माध्यमातून आटपाडकर मॅडम इथं कॉम्प्युटर शिकवतात की या शाळेतली जी मुलं मागे राहत असतील किंवा ज्या मुलांना कमी थोडंसं वाटतं आपल्याला की मुलं त्या प्रमाणात प्रगती नाही केली, त्या सर्व मुलांना मी माझ्यातर्फे एक्स्ट्रा क्लासेस घ्यायचं माझं नियोजन होतं आणि काही करून आपल्याला या शाळेतील मुलांची गुणवत्ता वाढली पाहिजे असं ध्येय ठेवून मी या ठिकाणी शाळेसाठी काम करतो. खरं तर तुम्ही सगळे शिक्षक चांगलं काम करता त्याबद्दल मला काही म्हणायचं नाही, परंतु ज्या पद्धतीनं आज प्रायव्हेट शाळा आणि ज्या पद्धतीनं जग बदलते त्या पद्धतीनं शिक्षकांनी सुद्धा स्वतःला बदलणं गरजेचं आहे. खूप प्रामाणिकपणे खूप कष्ट करून या मुलांना या प्रायव्हेट शाळाची जी गुणवत्ता ज्या मुलांची आहे त्या लेवलला आपल्याला घेऊन गेलं पाहिजे. त्याच्या मागचा एक मोठा सामाजिक पार्ट आहे, तुम्ही लक्षात घ्या. जी कुटुंब ज्यांची परिस्थिती चांगली आहे त्या लोकांची मुलं कुठे आहेत? दिघंची, म्हसवड, बरोबर, आजूबाजूच्या शाळांमध्ये आहेत. इथं मुलं कोणाची आहेत? सर्वसामान्य माणसांची मुलं आहेत, ज्यांना बाहेर गावात मुलं पाठवणं परवडत नाही किंवा जे फी भरू शकत नाहीत इंग्लिश मिडियमच्या शाळांची. शेतकरी वर्ग आहे, त्या गावातला सामान्य नागरिक आहेत, त्यांची मुलं आहेत. आता सर्वसामान्य माणसाला जर आपली आर्थिक प्रगती करून घ्यायची असेल तर काय करतो आपण? वेगवेगळे धंदे सुरू करतो, काहीतरी करतो आणि त्यातून होणारी प्रगती, त्याच्यामध्ये कर्ज वाढतात, प्रॉब्लेम आहेत, शेतीमध्ये अनेक अडचणी आहेत. तर माणसांना जर आपण दारिद्र्यरेषेच्या वर जावं असं वाटत असेल, आपल्या कुटुंबाची चांगली प्रगती व्हावं असं वाटत असेल, तर जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल ना तर शिक्षणावर आपल्याला मुलांची केली पाहिजे. जे काही आपला एक्स्ट्रा पैसे राहत असतील ते कशावर गुंतवले पाहिजेत? मुलांच्या शिक्षणावर गुंतवले पाहिजेत. याचं उदाहरण सुद्धा आपल्याच गावात आहे. जर या मुलांच्या शिक्षणावर चांगले तुम्ही पैसे गुंतवले, त्यांना चांगलं जर शिक्षण दिलं तर ही जी दारिद्र्यरेषेखालची कुटुंब असतील, जी सर्वसामान्य माणसांची कुटुंब, हीच मुलं पुढे जाऊन इंजिनियर होणार आहेत, डॉक्टर होणार आहेत आणि हीच मुलं उद्याच तुमच्या कुटुंबाला खऱ्या अर्थानं एका वेगळ्या उंचीवर घेऊन जाणार आहे, तुमची आर्थिक प्रगती होणार आहे. आणि या त्या तुमच्या एका घराची प्रगती झाली की एक एक घर करत त्या संपूर्ण गावाची प्रगती होणार आहे. तर गावाची जर प्रगती व्हायची असेल, आर्थिक प्रगती आपली जर व्हायची असेल तर आपल्याला जी इन्व्हेस्टमेंट करायची आहे ती मुलांच्यावर केली पाहिजे असं मला वाटतं. म्हणून मी प्राथमिकता जिल्हा परिषदेच्या शाळांच्यावर जास्त लक्ष देतो. जीवन बनसोडे एवढ्या गरीब कुटुंबातला विद्यार्थी, जिल्हा परिषद शाळेतला, आपल्या हायस्कूलमध्ये शिकलेला, परंतु त्या विद्यार्थ्यानं आज तहसीलदार झाला. शाळेतल्या शिक्षकांचं सहकार्य शाळेतल्या शिक्षकांचं सहकार्य खूप गरजेचं आहे. इथं पार्टी बिर्टी सगळं बाजूला ठेवून जर आपण शिक्षण आपल्या गावातलं सुधारलं पाहिजे एकाच ध्येयानं जर प्रेरित झालो तर या गावासाठी रोबोटिक लॅब उभा करून लहानपणापासून मुलांना खेळण्याबरोबर खेळणे, तोडणे, मोडणे, जोडणे या सगळ्या कला शिकवून त्यातून त्यांना इलेक्ट्रॉनिक्सचं ज्ञान, सगळ्या मेकॅनिक्सचं ज्ञान, मेकॅट्रॉनिक्स म्हणतो आपण, मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स या सगळ्या गोष्टींचं लाईव्ह ज्ञान मिळतं आणि ती मुलं पुढं अ, भविष्यात खूप पुढे जातील. आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या पण एका प्रोजेक्टवर काम करतोय. लहान मुलांना या अ, बदलत्या जगाबरोबर कसं अ, अद्ययावत राहता येईल, तर त्याचा सुद्धा प्रयोग करायचा आहे. ते सर्वांमध्ये एकदा एकमत झालं की आपण अ, ब- शाळेचं कंपाऊंड घ्यायला सुद्धा हरकत नाही. परंतु त्या सर्व गोष्टींवर चर्चा करून योग्य वेळी आपण तो निर्णय सुद्धा घेऊ. शाळेला जे जे काही देता येईल ते माझ्या पद्धतीने देत देऊ, एवढंच मी आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बटर आवडतं का चपाती आवडते? आणखी काय भाजी काय काय खातो? भाजी भाजी हं. फणस. कशी कशाची भाजी खातो?
कशा कशाची भाजी खातो? बटाटा, वांग, कशा कशाची खातो?
हम्म. हम्म. बटाटा. हा, आणखी पालेभाजी काय खातो? काय कोण कोण कुठल्या कुठल्या पालेभाज्या खातो? कोणत्या?
मंडळी, Man Maharashtracha news चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.